हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला, कालचं काय मला नीट बोलता आलं नाही बरं का रात्री, कारण मी ना त्या नशातच होती, दवाई औषधाच्या, त्याने थोडीशी भूलबिल दिली ती ना, तर त्याच्यामध्येच होते मी, काय मला बोलायला जमलं नाही. तर आज मला बरं वाटतंय बरं का. हां, सकाळ सकाळ उठले लवकर, आज मला बरं वाटतंय. तर काल आहे ना त्यांनी आहे ना ते काहीतरी टाकून आणि पोटात आहे ना त्यांनी बघितलं होतं, दुर्बीण काय माहिती काय टाकलं होतं, आणि त्यांनी बघितलं होतं की ती आहे ना रसोळी असते ना, ती हरणी काय असेल ती गाठ, ती केवढी मोठी आहे, साईज त्याची बघत होते केवढी मोठी आहे काय आहे. तर त्यांनी बघितली काल, मला त्रास लय झाला, लय त्रास झाला बरं का मला. हा, एक जीव गेला आणि एक जीव आला त्या टायमाला बरं का. तर आहे ना आता ती रिपोर्ट येणार आहे चौदा दिवसांनी, म्हणजे पंधराव्या दिवशी परत जायचं आहे मला ती रिपोर्ट बघायला. त्या रिपोर्टमध्ये काय येतं आहे काय नाही, काय पण आजार असू द्या, आजाराचा आता काय माहिती आजार काय काय चाललेत काय काय नाही आहे का नाही. तर मग आता तो आजार आता काय आजार निघतोय आणि काय निघ नाही ते देवा परमेश्वराला मला तर काय माहिती नाही बरं का. पण आहे ना पंधरा दिवसांनी त्याची रिपोर्ट येणार आहे. तर पंधरा दिवसांनी त्याची रिपोर्ट आल्याच्या नंतर जर ती जास्त वाढत चालली असेल ना ती गाठ, तर मग ते ऑपरेशन करून काढणार आहेत. ऑपरेशन पण होऊ शकतं आहे माझं. हां, तर ते ऑपरेशन करून काढतील गाठ. तर जाऊ दे आता, ते झालं बरं का. कालचा दिवस माझा तसा गेला तो, त्याच्यामुळं काल काही व्हिडिओ एवढा केला नाही मी. तर जाऊ दे आता, आता पंधरा दिवसांनी कळेल त्याची रिपोर्ट तुम्हाला, आता पंधरा दिवसांनीच सांगणार मी. हां हां, सारखं सारखं एका गोष्टीवर नाही आवडत ना सांगायला, नाही तुम्हाला आवडणार ऐकायला. तर चला जाऊ द्या, ते झालं कालची गोष्ट. ह्या गोष्टीवर पंधरा दिवसांनी बोलू आता आपण. हां, तर आज आहे बुधवार, आज बुधवार आहे आणि आज जे पितृपाठाचे महिना चालू होता ना, हे पितृपाठ, तर पितृपाठाचा महिना आज शेवट दिवस, आज पित्राचा शेवट दिवस, आज आहे अमावस्या. तर आज अमावस्याला इकडं आहे ना हरियाणामधलं सांगते आम्ही, हां हरियाणामधलं सांगते. हरियाणामध्ये आहे ना इकडं अमावस्याच्या दिवशी आहे ना, म्हणजे असे पित्र जे असतात, म्हणजे आपले सासू सासरे आहेत, त्यांचे आई वडील आहेत, आजच सासू आजच सासरे, अजून जे पण कोण आपले मोठे माणसं कवा वारले असतील कवा, त्यांचे बिचारे त्यांच्या आत्म्याला शांती लागो, तर ते कवा वारले असतील ना, आपलं राहिलं चुकलं माकलं काय असेल ना आणि आपण नाही त्यांचं पित्र घातलं, हा तर तो आजचा दिवस लय मोठा आहे बरं का अमावस्याचा. तर आज कोणचं चुकलं माकलं राहिलेलं माकलेलं कोण असेल तर चला त्याच्या नेहमीप्रमाणेच आपल्या बघा तांदूळ टाकल्यात शिजायला आणि पाणी पण तेवढंच टाकलंय जेवढा आपला भात तयार होईल. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे दोन लिटर दूध. मग आपल्याला ह्याची बनवायची खीर. हां, आणि इकडे टाकलेलं आहे आपण हे बघा इथे शिट्टी व्हायला लागली. ह्यात टाकलेले आपण काबोली चणा आणि बटाटा, तर ते व्हायला लागलेले आता. इकडे भात शिजायला लागलेला आहे आता सध्या तरी भात आहे, नंतर खीर होईल ही. आणि इकडे आपण ते हे टाकलेलं आहे काबुले चणे आणि बटाटा. तर चला आता जे पण काय पुढं असेल मी तुम्हाला दाखवेल ना. चला हे बघा मस्त आपला साधा राईस तयार झालेला आहे. हं हे बघा हे झालाय साधा राईस, दिसतोय बघा, गरम आहे ना त्याच्यामुळे दिसत नसेल. तर हे कसा असा फुटूस्तोवर शिजवायचा भात, असा फुटूस्तोवर शिजवायचा. हा, आणि मग काय करायचं माहिती आहे का ह्याच्यात, हे का फुटूस्तोवर शिजवायचं आणि फुटूस्तोवर शिजवल्याच्या नंतर मग हे का हे आहे ना असं अगदी घटमुट दूध, अगदी घटमुट दूध असं हे का असं टाकून घ्यायचं मस्त. हे बघा खीर बनवायची ना आपल्याला, तर आता आपण अशी खीर बनवायची. झाले का नाही पातेल्याभर खीर मस्तपैकी. आता तांदूळ फुटूस तर शिजवलं आणि ते आता आपण टाकली आता दूध, दुधातली खीर बनवायची आपल्याला. तर आज पित्रपाठचा शेवट दिवस. तर आहे ना हे आहे ना आता हे असं मोकळं मोकळं दिसत ना तांदूळ, आता हे चांगलं असं एक जीव होईल सगळ्या ह्याचा. एक जीव झाल्याच्या नंतर मग आपण ह्याच्यात साखर टाकायची आणि आज थोडीशी इलायची पण टाकणार आहे बरं का मी जरा, कारण सारे दिवस सारखं नाही खाऊ वाटत, तर आज जरा वेगळं इलायची टाकणार आहे थोडीशी. तर चला आता हे शिजू द्या चांगल्या. चहा पण लागलेला आहे उकळायला, दूध टाकते आता चहात पण. चला आता मस्त हे बघा कढई ठेवली, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. इकडं आपली हे बघा खीर मस्त व्हायला लागलेली आहे छानपैकी. जे रिवाज आहे ते रिवाज आहे बरं का. हा, आता इथं माझ्या सासरी हे चालतं म्हणल्यावर हे बनवावंच लागतंय आम्हाला, आहे का नाही. हे काय मस्तपैकी लागली आता इलायची पण. चला आता होते मस्त खीर. आणि इकडं आता आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. त्याच्यात आता आपण हे बघा मस्तपैकी हिरवी मिरची, लसूण, कांदा टाकून घेणार आहे मी. हा, हे काय टमाटर पण ठेवले आहेत दोन टमाटर पण टाकायचं. आणि इकडं <laughs> तुम्ही म्हणसाल काय चाललंय, तर हे का आमचं बसणं तर बघा. त्याला सांगितली दाखव थांब, इलायची इलायची बारीक करायची म्हणून सांगितली. हे काय हा हे का अशी इलायची बारीक बारीक कोण करतं? रोहन करतो, रोहन. हा रोहन करतो बघा अशी इलायची बारीक. हे काय ऋषी पण आज पोरांची सुट्टी,
हाय.
आज पोरांची सुट्टी तर चालल्या, तर त्यांच्याकडनं पण कामं घेतल्यात. ह्या चहा बनवलेला आहे आणि चहा मग आता गिलासामध्येच दिलाय. दूध पिलं गिलासामध्ये, दुधात ते दुधाचे गिलास होते आणि त्यातच चहा पण दिला. हा बिस्कुट कुठे आहे रे? ह्या का बिस्किट पण आहे इथं. तर या सगळ्यांनी सकाळ सकाळचा चहा प्यायला. खोल ये रोहन, ये खोल खोल दे. इसमें ते ना आलू निकाल दो. हे का मस्त आपलं
गंजा बैठा।
रो रिशू ये ना खाली.
हाँ मना सुन
<laughs>
सुन मैंने ये क्या बैठे हुए कि मैं वो हुआ है सहन हुआ है।
हे का मस्त
तेरे ना होता, मेरे तो हो जाए।
काबुली चणे आणि आलू मिक्स करून हे केलेलं आहे.
बैठे ना दी सब आता ही नहीं।
आणि आता आपण ह्यात टाकलाय कांदा. हे का छानपैकी. रिशू चम्मच लिया ये बडावाळा, मोठा चमचा आण बाळा दुसरा. तर चला आता हे बघा आपलं चाललंय मस्त भाजी टाकते शिजायला छानपैकी आणि रोट्या घेते बनवून एका साईडला. खीर तर आपली झालेलीच आहे म्हणायचं. चला आता चाललाय ह्या का स्वयंपाक मस्तपैकी. ऋषीचं रोहनचं चाललेलं आहे काम. आणि इकडं हे आता हे थंड करून आणि बटाटा सोलायला चल.
लेट जाओ के ऊपर कती इलायची के ऊपर।
हा झोपून लागलाय वाटायला बघ की.
वो मम्मी आलू काट देना क्या थे, आलू क्या थे काट देना।
ड्रामा आहे ड्रामा. हा काढते. चला हो का कांदा, लसण, टमाटर, हिरवी मिरची, हळदी, नमक आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता मस्त ऋषी गेलाय बटाटे सोलायला बाहेर, कारण बटाटे होते गरम. एकाने इलायची सोलली आहे रोहनने
ना बारीक ना करी थोड़ी।
खीरसाठी, पण बारीक नाही केली बरं का त्यांनी. हां बारीक म्हणतो ऋषी करणार आहे,
बारिश तो इसी करेगा। मैंने अपने लिए दूसरा कर दिए
ऋषी दादा करणार आहे त्याचा बारीक. म्हणतोय मी तर मम्मी <laughs> चाललो आता कुठं फिरायला, आता ऋषी करणार आहे बारीक.
ना बारीक ना।
<laughs>
जितनी जितनी खानी उतनी तो करेगा अपन को तो उसके वजह से खा रहना पड़ी ना।
ऐका यांच्या गप्पा ऐका. हा बोल. <laughs> ना हसतो का आता? बोल. हा बोल.
के कहूँ कहूँ ना।
<laughs> त्याला गार लागते फरशी खाली, मस्त झोपलाय पडलाय. आणि एकाचं पण दाखवते की काय चाललंय हो का. <laughs> मस्त भांडी घासली. कालचं आहे ना सगळं काम राहिलं होतं माझं वेटिंगमध्ये, आज सगळं केलंय बघा. भांडी घासली.
हेलो फ्रेंड्स, आज अब बटाटे सुलू लगा.
हा बोल. हा हा आता बोल.
अगं बाई, बटाटे सुलू लगा या.
<laughs> बटाटे सोलायचं काम चाललंय बघा. एक इथं बसलंय, हम्म एक बघा तिथं उठलं, एक उठलं बघा पिल्लू. काय करतो? चहा बिस्किट घे बाळा, बिस्किट घे, बिस्किट बिस्किट. हा दुसरा आहे ना, मी तिकडं दवाखान्यात घेऊन जाणार आहे खरं, पण दुसरं आहे ना फ्रीजमधलं काढ. फ्रीजमध्ये पण बिस्किट आहेत ना. चला आता ह्या का मस्त भाजी टाकली तर मला पोरांना सगळ्यांना गप्पा मारत मारत. हा कारण सगळ्यांना संग घेऊनच चालायला पाहिजे तवाच आहे. आता हे फोडणार आहे बरं का मी, <laughs> नाही तर माणसाल बोलता बोलता ताईने असेच टाकले तर ह्या का लगेच फुटते, कारण ना शिजल्यात चांगले. हा दिसणार पण नाहीत आता ह्यात बटाटा असा बारीक होतोय बघा. तर चला आता आपण बनवले मस्तपैकी आलू आणि छोले. आता मी बनवून घेते रोट्या, मग मी व्हिडिओ करते एंड. हा म्हणजे आपला तुम्हाला बघायला तुम्हाला दिसेल आपला बघा. आता बाकी मला आराम आहे बरं का आज. हा चांगला आराम आहे. काल माझा जीव नव्हता, काल मी संपली होती पूर्ण, पण आज मला बरं आहे, बरं आहे तर बरं आहे. हा हे का आता मस्त झाली भाजी. कशी वाटली? छान वाटली ना? तर चला आता चला आता साखर मस्तपैकी खीरमध्ये टाकू आपण. हा हे का घेऊ का टाकून मी, नाही तर खाली सांडेल. साखर टाकून घेतली बरं का आपण खीरमध्ये. आता थोडंसं तूप तूप पण टाकणार आहे. हो का तूप आणि इलायची पण. हे आहे खीर आणि हे आहे तूप. भाजी पण शिजायला लागली आपली.
तर हे झालं आपलं खीर मस्तपैकी ओकेमध्ये तयार आहे. हां, आता मी टाकते ह्याच्यात. खीर झाली बरं का तयार छानपैकी. इलायची, साखर, अजून काय हे तूप, दूध आणि तांदूळ, ही झाली खीर तयार. इलायची टाकते बरं का आता, थोडंसं फ्लेवर म्हणजे ना जरा वेगळं जरा वाटेल. इलायचीने जरा चांगलं हे होतं, कारण त्या दिवशी बिना इलायचीचं खाल्ली, आज जरा इलायची टाकून खायचं खीर मस्तपैकी. आता ही आपली खीर छानपैकी तयार झालेली आहे आणि इथं आपली भाजी पण तयार झाली. आता मस्त मी गुच्छे मार पीठ मळती आणि छानपैकी आता रोट्या बनवती आणि मग माझी पुढची तयारी तर काय ते तुम्हाला बघू आता पुढं, है ना. चला आज जरा जास्त पीठ मळायला लागली बरं का मी. हां चला मस्तपैकी हा पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण बनवू रोट्या. चला आता मस्त आहे का रोट्या लागलेली आहे बनवायला. हां हा रोट्या बनवूस तर बन बनवायला लागले, सुरुवात करूस तर तुम्ही म्हणत असाल फारच आवाज डाऊन होतो, पण डाऊन काय माहिती आहे का, थकून जात आहे माणूस स्वयंपाक करता करता सुद्धा. हा त्याच्यामुळं. तर चला मस्त आपल्या रोट्या लागली बनवायला मी. आणि आज जरा जरा जास्त पीठ होतं. हां आज जरा जास्तच मळलं होतं, कारण आपल्याला दुसरीकडे पण द्यायच्यात आता जेवण. दहा पंधरा रोट्या द्यायच्यात, मस्त डबाभर कालवण द्यायचं आहे, एक छोटीशी किटली भरून खीर द्यायची. तर त्याच्यामुळे आज जरा जास्त बनवलं आहे, कारण आज कनागतचा शेवट दिवस आहे पित्राचा. तर चला आता मस्त रोट्या बनवलेल्या आहेत. आता पोरं आज घरीच आहेत, पोरं पोरांच्या हाताने पित्रं काढतील. मी स्वयंपाक तयार केलेला आहे. हा का मस्तपैकी आज जरा जास्तच रोट्या बनवल्यात है ना. हां आणि अजून पण राहिलेत आपले, हा का पाच सात रोट्या पण दिसतंय का. हां हे आता बनवून घेते मी, हे बनवल्यात. खीर आपली झालेलीच आहे. खीर दाखवू का? हा का मस्तपैकी खीर पण तयार आहे. खीर तुम्हाला ना असे असे दाखवते. हा इलायची टाकली बरं का ह्याच्यात. हा हा का हा का हे झाली खीर आपली तयार, गरमागरम अगदी छानपैकी लागते पण मस्त. हा हे खीर आहे बघा.
दुधातली तूप टाकून कवा करून बघा, तुम्ही पण खाऊन बघा. तर हे बघा ही खीर हे छानपैकी झाली आहे मस्त. तर कवा बनवा, नाहीतर इकडे तुम्हाला कवा आला तर मी तुम्हाला करून घालल हे खीर. हां हां आणि अजून दाखवते तुम्हाला आपलं कढईभर मस्तपैकी हे भाजी, ही आहे आपली ह्याची भाजी, काय म्हणतात त्याला, आलू छोले, आलू छोले. तर ही आहे आपली आलू छोल्याची भाजी. आणि हे का थोडासा आहे ना मी राईस पण काढून ठेवला आहे. आता राईस केलं तर आपण खिरीचं, त्यातले थोडेसे भात काढून ठेवला आहे पोरांसाठी. चला आता दाखवते अजून पुढं रोट्या किती बनवून आता हे राहिलेल्या. चला आता मस्तपैकी हे बघा आपला स्वयंपाक तयार. स्वयंपाक म्हणजे कढईभर आलू आणि शिमला आलू आणि छोले, टोपलभर रोट्या आणि हे बघा हे आहे आपली खीर. आता आज खीर खीरचा जरा तुम्हाला कलर चेंज झाल्यासारखा वाटत असेल तर त्यात काय आहे, आपण इलायची पण फ्लेवर टाकलेला आहे जरा ब्राऊन ब्राऊनसारखं. नाही दिसत, बंद कर दे रे, दिसतच नाही. तर हे बघा मस्तपैकी खीर बनलेली आहे, कढईभर आपली मस्त भाजी बनलेली आहे. हां हा भाजी पण बनवली मस्तपैकी आणि टोपलंभर आपल्या रोट्या पण बनलेल्या आहेत आणि मंदिरात ज्योतबत्तीसुद्धा झालेला आहे. हां आणि इथं ते जे पत्ते आहेत ना, दे रे उरण पत्ते वे, हे पत्ते आता पित्र पण काढायचे आहेत आपल्याला सगळ्यांच्या नावचं आज काढून काढायचं, म्हणजे आज शेवट दिवस आहे. आणि आज आपल्याला आमुषा पण काढायची, तर आमुषाला पण इथं तुम्हाला माहिती आहे ना, इथं आहे ना ते गोसा असतो ना, गोसा म्हणजे उपळे, उपळे नसतात का ओ ह्याचे गौऱ्या म्हणतात कोण काय म्हणतं, तर ते आता आग करायची, आग करून आगवर तूप टाकायचं, ते सगळं ते आपले जे पितरदादा असतात ना त्यांना बोलवायचं, त्यांना भोग द्यायचा आणि मग आपलं हे आज आमुष्याचा पित्रपाठाचा महिना तिथं आपला समाप्त होतोय. तर चला आता हे तर होतच राहणार, तर ह्याच गोष्टीवर घ्या तुम्ही काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आहे ना आजचा व्हिडिओ मला वाटतं जरा जास्तच मोठा झालेला आहे. हां हां आणि मला गोळ्या पण घ्यायच्यात बरं का. हा का काल ह्या गोळ्या दिल्यात त्यांनी, एक गोळी एकच घेतली, आता घेणार आहे. हे तर हे तर जेवण करून घ्यायची, अजून काही जेवलेली नाही आहे मी. चहा बिस्किट खाल्लं आहे बरं का.
हे घ्यायची जेवण करून. आणि ही आहे ना सकाळ सकाळ घ्यायची आमुषा पोटी, म्हणजे काय न खाता, हां काय न खाता घ्यायची ही गोळी. तर ही घेतलेली आहे काल संध्याकाळी, हे घेतले दोन, आता आज घेणार आहे हे. तर हे आहे माझं मेडिसन, ह्यातच दाखवलं मी सगळं. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. सगळ्यांनी खुश राहा.